भिवटे राईस मिल कोल्हापूर रोडजवळ सुपर कॅरी व महिंद्रा गाडीचा अपघात. गाड्यांचे प्रचंड नुकसान, कोणीही जखमी नाही. भिवटे राईस मिल कोल्हापूर रोडजवळ सुपर कॅरी व महिंद्रा गाडीचा अपघात झाला. KA 23 B 2003 super carry गाडी गारगोटीहून मालवाहतूक घेऊन कोल्हापूरकडे जात होती, तर महिंद्रा फोर व्हीलर कोल्हापूरहून गारगोटीकडे येत होती. यावेळी भिवटे राईसजवळील कॉर्नरला सुपर कॅरी गाडीला महिंद्रा गाडीने जोरदार धडकल्याने सुपर कॅरी गाडी पलटी झाली व उलट दिशेला आली, तर महिंद्रा फोर व्हीलर रस्त्याच्या दुसऱ्या बाजूस जाऊन पडली. सुदैवाने यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण दोन्ही गाड्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. महिंद्रा गाडीची जोरदार धडक झाल्याने महिंद्रा गाडीची नंबर प्लेट ही तिथे दिसत नव्हती. रस्त्याला मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाली होती. सहयाद्री धुरळासाठी कोल्हापूर प्रतिनिधी.